आजपासून छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित. लक्ष्मण उटेकर यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर दिग्दर्शित केलेला छावा चित्रपट आज सर्व महाराष्ट्रभरात प्रदर्शित झालाय. या छावा चित्रपटाच्या मुख्य भूमिकेत विकी कौशल आणि रश्मिका मंदाना पाहायला मिळणार आहेत. या संदर्भात जालनेकरांना छावा चित्रपटाबद्दल काय वाटतं, त्यांना या चित्रपटातील कोणता भाग आवडलाय, या संदर्भात नीलम टॉकीज येथील चित्रपट पाहिलेल्या प्रेक्षकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी. पाहुयात सविस्तर माहिती.
उमेश उटेकर यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर दिग्दर्शित केलेला छावा हा चित्रपट आजपासून संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रदर्शित झालेला आहे. सध्या आपण जालन्यातील नीलम टॉकीज या ठिकाणी आहोत. या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत विकी कौशल आणि रश्मिका मंदाना आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या आपण थेट ज्या प्रेक्षकांनी हा चित्रपट पाहिला, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल नेमकं, तुम्ही आता छावा चित्रपट पाहिलाय, काय तुमचं मत आहे?
एकदम मस्त पिक्चर आहे आणि असा थरारक सीन आहे, डायरेक्ट असा अंगातून शहारे आणि काटे येतात.
बर, कोणता भाग आवडला नेमकं चित्रपटात?
नाही, चित्रपट तर सगळाच पहिल्यापासून तर आतापर्यंत सगळाच चांगला.
दादा, तुम्ही आता छावा हा चित्रपट पाहिलाय, नेमकं कोणता भाग आवडला त्यामध्ये?
याच्यामध्ये काय केलेलं आहे की महाराजांच्या बद्दलची जी माहिती दिलेली आहे ती एक चांगल्या प्रकारे प्रदर्शित करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्या इथं जे म्हणजे त्याच्यामध्ये एक भाग असा सांगितलेला आहे की हे जे स्वराज्य आहे किंवा ही जी लढाई आहे ती कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नाहीये. हा स्पष्ट त्या निर्मात्यांचं म्हणणं आहे किंवा हे कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाहीये. आणि छत्रपती संभाजीराजांनी जे जे कार्य केलंय ते कार्य हे ही जे इथलची जी प्रजा आहे त्यांना सगळ्यांना सुजलाम सुफलाम राहण्यात यावं किंवा शांततेनं प्रत्येकाला राजा बनण्याचं स्वप्न संभाजीराजाचं यामध्ये दाखवलेलं आहे.
सर, आता छावा चित्रपट पाहिला तुम्ही, या चित्रपटावर काय मत आहे आता?
छत्रपती शिवाजी महाराजांनी जो रयत स्थापन केली होती, प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन, त्याचबरोबर प्रत्येकाला स्वाभिमानाने जगता यावे, हाच एक संदेश देण्याचं काम छत्रपती संभाजीराजाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि हा चित्रपट शिवाजी महाराज हे कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नसून सर्वांना सोबत घेऊन एक स्वतंत्र नेतृत्व, अस्तित्व, स्वाभिमान मिळवून देण्यासाठी ते संभाजी महाराजांच्या माध्यमातून या चित्रपटातून दिसून येत आहे.
चित्रपटातील कोणता भाग सर्वात जास्त आवडलेला आहे तुम्हाला?
हाच महत्त्वाचा भाग आवडला, जो की कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही आहे, स्वराज्यासाठी लढा, प्रत्येकजण राजा झाला पाहिजे, हा एक स्वप्न या चित्रपटाच्या माध्यमातून शिवरायांचं संभाजी महाराज करत आहेत, तेच आवडतं.
चित्रपटातील म्युझिक आणि ऍक्टिंग जे आहे ते कोणत्या नायकाचं चांगलं वाटतं?
संभाजी महाराजांच आवडतं.
आपल्यासोबत या ठिकाणी आणखी काही प्रेक्षक आहेत. दादा, काय सांगाल नेमकं, आता तुम्ही छावा हा चित्रपट पाहिलाय, काय आपली प्रतिक्रिया?
जबरदस्त.
आपण या ठिकाणी पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये जी गर्दी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. दादा, काय सांगशील तू? आता छावा हा चित्रपट पाहिलाय, काय तुझी प्रतिक्रिया, काय वाटतं तुला?
खूप चांगला पिक्चर होता.
बर, काय आवडलं चित्रपटामध्ये?
विकी कौशलची ऍक्टिंग.
विकी कौशलची ऍक्टिंग. बर, या ठिकाणी आपल्या सोबत आणखी प्रेक्षक आहेत. दादा, काय सांगाल नेमकं छावा हा चित्रपट तुम्ही आता पाहिलाय, नेमकं काय वाटतं या चित्रपटाबद्दल?
खूप छान विकी कौशलने कामगिरी केलेली आहे याच्यामध्ये आणि त्याच्यात सगळ्यात बेस्ट मला वाटलं की आपली संस्कृती जी आहे, आपला धर्म जो आहे, स्वराज्य म्हणजे हिंदवी लोकांचे जे राज्य आहे, तर आपण संघटित आणि एकत्र राहिलं पाहिजे, जेणेकरून आपण येणाऱ्या टायमात सुद्धा जे बांगलादेशमध्ये आपण बघतोय, बांगलादेशमध्ये जे घडलंय हिंदूच्या विरोधात, हिंदूला जे कत्तल करून मारले, येणाऱ्या टायमात हेच होणार आहे भारतामध्ये. त्यामुळे माझी एकच विनंती आहे की सगळ्या हिंदूंनी जागा व्हायचं काम आहे आणि एकत्र यायचं काम आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी आणखी काही प्रेक्षक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, काय सांगशील नेमकं चित्रपट पाहिला तुम्ही आता छावा हा, काय आपली प्रतिक्रिया?
एकच नंबर.
काय कोणता भाग आवडला?
आपल्याला तर सुरुवातीची एंट्री फार आवडली.
या ठिकाणी आपल्यासोबत आणखी काही प्रेक्षक आहेत. काही महिला वर्ग देखील या ठिकाणाहून येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मॅडम, काय सांगाल तुम्ही, छावा हा चित्रपट आता पाहिलाय, काय आपली प्रतिक्रिया?
त्याच्यामध्ये खूप संभाजी भोसले, शिवाजी महाराजांचं लेकरांना बघण्यासाठी म्हणजे खूप छान आहे त्याच्यामध्ये. हा, खूप छान वाटलं पिक्चर वगैरे बघून.
चित्रपटातला सर्वात जास्त भाग कोणता आवडलेला आहे तुम्हाला?
मला शिवाजी महाराज खाली पडले होते तेव्हा ते सिंहाचं तोंड फाकून वरती आले होते ना, तेव्हाच खूप छान वाटलं.
चित्रपटातील म्युझिक आणि ऍक्टिंग आहे त्याबद्दल काय वाटतं?
खूपच एकदम मस्त वाटते. असं खूप छान पिक्चर असा बघायसारखा आहे, लहान मुलांना पण बघायसारखं आहे.
तुम्ही इतरांनाही हा चित्रपट पाहण्यास शिफारस कराल का?
हा हा, जरूर. खूपच छान आहे पिक्चर, सर्वांनी येऊन बघावं.
या ठिकाणी आणखी काही महिला आहेत, लेडीज आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार, काय सांगाल नेमकं छावा हा चित्रपट पाहिलाय, काय वाटतं तुम्हाला?
छान वाटलं छावा चित्रपट. हिंदी सिनेमात पहिली बार एवढा रिलीज झालेला आहे, मोठ्या मोठ्या स्क्रीनवर आलेला छावा रिलीज झालेला आहे. छान पिक्चर आहे, स्टोरी चांगली आहे.
तुम्ही इतरांनाही हा चित्रपट पाहण्यास शिफारस कराल का?
हो, मी बी येणार आहे आता. यानंतर माझी पूर्ण फॅमिली येणार आहे. सोबती सगळ्याला फोन करून हे करून छावा पिक्चर हा पिक्चर छान आहे म्हणून.
ज्या प्रेक्षकांनी हा चित्रपट पाहिलाय त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. नक्कीच छावा हा चित्रपट चांगला असून यामध्ये विकी कौशल आणि रश्मिका मंदानाने देखील नायकाची चांगल्या प्रकारे भूमिका पार पाडलेली आहे. आपणही आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये छावा हा चित्रपट पाहू शकता. जालना नायकसाठी रवी शिकारे, जालना.